गाथा मंदिर कसलं?
गाथा
जिथं नेमकं गाथा आल्यात ना वरी, तिथं छोटं मंदिर बांधलं.
तर काल ह्याच्या पुढचा व्हिडिओ टाकला होता आणि आता त्याच्या पुढचा व्हिडिओ टाकते. म्हणजेच आम्ही जिथं गाथा सापडली होती तर ती मेन जागा आहे, जेव्हा तुकाराम महाराजांच्या काळामध्ये. तर इथे एक शिळ आहे.
आनंदडोहामध्ये तुकोबाराय तीन ठिकाणी ध्यान साधनेला जायचे, भंडारा, भामचंद्र, घोरवडा. शिवाजी महाराजांनी नजराणा ठेवला, रामेश्वर भटांनी आरती केली, पहिली कर्जमाफी इथे केली. मी तुकोबारायांची 10वी पिढी. काय मंदिर सेवा द्यायची असेल दानपात्रात प्रसाद हे ओरिजिनल तुळशी माळा घे. काय तुकोबारायच्या कुटुंबाला मदत सेवा म्हणून या. रामकृष्ण हरी.
ते ना विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे आणि त्याच्याच खाली शिळा आहे, तर त्याच्यावर त्यांनी जाळी वगैरे बनवून ठेवली. तर त्याच शिळेवर उभा राहून विठ्ठलांनी त्यांना जी गाथा आहे तर ती वरी काढून दिली होती, त्यामुळे ती तशीच ठेवली आणि त्याच्याकडेने जाळी वगैरे बनवली. आणि इथंच मंदिराच्या बाहेर खाली उतरून आलं ना तर इथं महापिंड आहे, तर त्याच पिंडीचं दर्शन वगैरे घेतलं आम्ही. आणि नंतर इंद्रायणी नदीमध्ये जाऊन म्हणजे हातपाय तोंड वगैरे धुले आम्ही आणि नंतर वरी आलो. आणि इथं फोटोशूट काढायला दृश्य खूप छान होतं, त्यामुळे मग आम्ही आई तिथंच बसली होती, कारण आईचे पाय खूप दुखत होते, त्यामुळे आई काय आली नाही, पायरीवरच बसली आणि आम्ही दोघी तिघी आलो, फोटोशूट वगैरे केलं आणि नंतर मग पुढच्या प्रवासासाठी आम्ही निघालो, कारण पुढे अजून आम्हाला जायचं होतं अजून एक दोन ठिकाणी. इथे ना ऊन चमकत होतं माझ्या तोंडावर आणि थोडंफार काहीतरी बोलत होते, पण आवाज व्यवस्थित आला नाही, त्यामुळे मग मी आवाज कट केला, कारण खूप सारे दर्शनाला वगैरे लोक आलेले होते इथं आणि मग त्यांचा सगळा आवाज कल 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 असा येत होता, त्यामुळे मग मी आवाज कट केला. आणि इथे बघा इंद्रायणीमध्ये म्हणजे पाय वगैरे धुलेले चांगले असतं, त्यामुळे मग इथं आम्ही थोडेसे पाय वगैरे धुले. तर इथे ना आईवडिलांच्या पायावर पाणी घालून इथं एक ताई जी आहे तर ती आईवडिलांच्या पायावर पाणी घालून आईवडिलांचं दर्शन घेत होती. पण आमची आई वरी बसली होती आणि वडील माझ्या अगोदरच गेले होते वरी, त्यामुळे मग आम्हाला नाही करता आलं तसं. पण त्यांचं बघितल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की अरे गडे म्हणलं आपण पण आईवडिलांच्या पायावर पाणी टाकून दर्शन घ्यायला पाहिजे होतं, पण एवढं लक्षात नाही आलं कारण आईचे गुडघे खूप दुखत होते आणि वडील पण माझ्या अगोदर गेले होते तिकडं, म्हणजे लांब गेले होते थोडेसे, त्यामुळे मग काही नाही केलो आम्ही. तर इथून ना पुढे आम्ही आमच्या म्हणजे ह्या मधल्या बहिणीनं पुण्याला प्लॉट घेतला, तर तोच आम्ही प्लॉट बघायला आलो होतो इथं. मला तर एवढा आवडला ना खरंच खूप म्हणजे खूप आवडला, कारण पुणे सिटीमध्ये असा प्लॉट भेटणं, कारण देहू गावापासून खूप जवळ आहे. म्हणजे देहू गावातलं जे मंदिर आहे तर ते खूप हिला जवळ पडतं.
एक 10 मिनिटाच्या अंतरावरच देहू गावातलं मंदिर येतं आणि त्यातले तर 2 रस्त्यांचा प्लॉट आहे. त्यामुळे तिचं नशीबच म्हणावं लागेल की तिला एवढा छान प्लॉट भेटला इथं. तर तीच मी बघायला आले होते. तर ती म्हणली की मग पुन्हा मी कधी येणार, काय करणार, त्यामुळे म्हणले की चला, कारण तिला पण बांधकाम लवकरच करायचं आहे. दीपावलीपासून एखाद्या वेळेस चालू करतील, अगर नंतर चालू करतील. तिनं आताच जागा बघितले, जागा छान आहे.
हा, मग ही दोन्हीचे दोन्ही बी आंब्याचे झाड आहेत का हे आपलेच ह्याच्यात.
2 रोड आहेत पाठीमागून एक आणि इकडे एक, आणि इथून जवळच हायवे येते, हायवेचा मोठा रोड आहे.
मी तुम्हाला म्हणलं का ह्याच्यापासून आणि ह्याच्यापासून तुम्ही कुठे आहे आता?
छान आहे प्लॉटिंग. सध्या आता भाड्यानं राहते, पण प्लॉटिंग छान आहे इथं.
शाळापाशीच का? मला वाटलं लांब गेला कुठं बघायला काम.
छान आहे सगळे प्लॉटिंग. आंब्याचे झाडं आहेत तिथं सगळे हिच्या प्लॉटिंगमध्ये. पुण्यामध्ये प्लॉट घ्यायचं म्हणजे काय चेष्टा नाही.
बघितलं का शाळेपाशी थांब.
तर आजूबाजूचा परिसर, एरिया खूप छान आहे तिच्या प्लॉटच्या आजूबाजूला, त्यामुळे मला तर खूप आवडला होता. तर तिथून आम्ही ना जिथून तुकाराम महाराजांनी वैकुंठेला जाण्यासाठी निघाले होते तर त्या ठिकाणी आम्ही आलो होतो. इथं नांदुर्गीचं झाड दिसतंय बघा मोठं. तर ह्याच झाडाखाली तुकाराम महाराज बसले होते आणि इथूनच वैकुंठेला जाण्यासाठी ते निघाले होते.
वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर नाही येते. वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते. त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. का त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम महाराजांची भेट होते. बस मी तुकाराम महाराजांच्या घराण्यातला इथला पुजारी, माझी स्वतःची 10वी पिढी चालू आहे. इथे तुकाराम महाराजांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते.
तर इथे ना प्रत्येक मंदिरामध्ये म्हणजे त्यांचं महत्त्व सांगण्यासाठी कोणत्या मंदिरात एक का होईना कोणीतरी असतंच तिथं. तर त्या मंदिरामध्ये ना एक ताई होत्या, ते सांगत होत्या महत्त्व तुकाराम महाराजांचं. आणि इथं आलं तर इथे एक काका होते तुकाराम महाराजांचं महत्त्व सांगण्यासाठी, कारण त्यांनी त्यांचे आयुष्य कसं जगलं, कसं वैकुंठेला गेले, त्यांनी त्यांच्या आयुष्यात काय केलं, हे सगळं ते सांगत होते. आणि मग ती थोडंसं म्हणलं की चला शूट करून घेऊ थोडंसं, त्यामुळे मग इथला आवाज थोडासा ठेवला होता मी. आणि इथून पुढे सगळ्या मूर्त्या होत्या. एक वैश्या तुकाराम महाराजाला भेटायला आली होती. पुन्हा जिजाबाई भाकरी घेऊन गेलेली एक मूर्ती होती. शिवाजी महाराजांच्या घरून त्यांच्यासाठी म्हणजे खूप सारं धन आलं होतं, तर त्यांनी ते पण काहीच घेतलं नाही, माघारी पाठवलं. इथे बऱ्याच मूर्त्या होत्या. शेवटला दिंडीला जातानाच्या मूर्त्या होत्या. इथे बघा दिंडीला जातानाच्या मूर्त्या आहेत आणि पुढे अजून विठ्ठलाचं दर्शन घेतलेली मूर्ती आहे. इथे खूप साऱ्या मूर्त्या कोरलेल्या होत्या, तर त्याच सगळ्या आम्ही बघत होतो. आमची बहीण तर माझ्यावर एवढी वैतागून गेली होती ना, ती म्हणली मला सुद्धा आजपर्यंत एवढे प्रश्न पडले नाही तेवढे प्रश्न तुला पडतायत, मला एवढे विचारतीस तू म्हणून.
कारण कधी आपण बघितलेलं नसतं, मग आपल्याला वाटतं की त्याच्या मागातला इतिहास सगळा जाणून घ्यावा. त्यामुळे मग विचारत होते तिला सगळं, पण तिनं पण कधी एवढं लक्ष करून बघितलं नव्हतं. तर इथे बघा गाथा विठ्ठलांनी काढून दिलेली इथं दृश्य बनवलेलं आहे. लहान मुलाच्या रूपात येऊन त्यांनी गाथा काढून दिली होती तुकाराम महाराजांना. तर तिची तर मी मूर्ती वगैरे बऱ्याच मूर्त्या इथं कोरलेल्या होत्या. आणि इथं दिंडीला जातानाची मूर्ती आहे. खूप पूर्ण मूर्त्या बघितल्या. आणि व्हिडिओ जे आहेत ना थोडेसे काळे दिसत आहेत, माझ्या मोबाईलमध्ये बरे दिसत आहेत, पण दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये व्यवस्थित व्हिडिओ दिसत नाही ते, कारण व्हिडिओचा भरणाच एवढा झाला होता ना की जेव्हा व्हिडिओ करते ना तर तेव्हा व्हिडिओ व्यवस्थित आहे असं वाटायचा, पण नंतर जेव्हा पाठवलं तर तेव्हा काळे व्हिडिओ दिसायला लागलेत. कारण फिरायला गेल्याच्यानंतर कोणाच्या पण हातात मोबाईल होता, कोणाच्या पण हातात मोबाईल होता. चला आता आम्हाला आता एक ठिकाण राहिले फक्त, आता तुकाराम महाराजाचं जन्म ठिकाण आणि मेन मंदिर तुकाराम महाराजाच्या घराजवळचं, तर ते चाललं आता बघायला. चला मग जाऊ आता आपण तिकडं. तर तिथून आलो आहे आता आम्ही, म्हणजे वाटाने चलत चाललो होतो. मी आणि आमची बहीण, वडील दोघ तिघंजणच होतो. आई आणि बारकी बहीण गेली होती, कारण तिची पोरगी तिला खूप त्रास देत होती, ती काही बसतच नव्हती आणि आईचे पण गुडघे दुखत होते, त्यामुळे ते दोघी गेल्या. आम्हीच तिघंजण मागं राहिलो होतो. तर मग आम्ही सगळं बघितलं आणि नंतर तिथून जिथं तुकाराम महाराजाचं महाद्वार आहे तर तिथं आम्ही निघालो होतो. तर जात जात वाटायला इथं दिसली का, तर मला ते सांगत होते की इथं 100 रुपये तिकीट आहे एक चक्कर मारण्यासाठी. त्यामुळे मग मी बघत होते इथं, कारण आम्हाला तेवढा टाईम नव्हता फिरण्यासाठी, पुढे पण जायचं होतं आम्हाला आणि दिवस संपत यायला होता, कारण दुपार होऊन गेली होती. नंतर तिला बाजार पण करायचा होता. त्यामुळे आता बघा आम्ही आलो आहे जिथं तुकाराम महाराजांच्या गावाची यश आहे, तर त्या ठिकाणी आम्ही आलो आहे आता इथं. आणि तिथून मग मध्ये शिरलो आणि ते छोटे छोटे देवांचे मंदिरं होते. इथलं मंदिर काय मध्ये मी काय गेले नाही आणि एवढं लक्ष पण केलं नाही कोणतं मंदिर होतं, तर इथं माझ्या लक्षात पण नाही राहिलं. आणि हा जो गणपती बाप्पा आहे तो नवसाला पावणारा गणपती बाप्पा आहे. तर इथं पण एक दोन शूट केले आणि नंतर आमची बहीण म्हणली की हा नवस केला ना तर गणपती बाप्पा खूप पावतो, म्हणून तिथल्या गणपतीचं नाव नवसाचा गणपती असं नाव ठेवलेलं आहे. तर आता बघा आम्ही आलो आहे महाद्वारमध्ये, जिथं तुकाराम महाराजांनी 13 दिवस विना अन्न पाण्याचं उपोषण म्हणता येईल आत्ताच्या आपल्या भाषेमध्ये. तर तेव्हा त्यांनी तुकाराम महाराजाला अट घातली होती की जोपर्यंत माझी गाथा भेटत नाही तोपर्यंत मी अन्नपाणी काहीच घेणार नाही, तेच एका जागेला बसून राहणार आहे. त्यामुळे तुकाराम महाराज एका जागेला बसून नामस्मरण करत बसले होते. 14व्या दिवशी मग त्यांची गाथा विठ्ठलांनी बरी जशी आहे तशी काढून दिली. म्हणून इथे पण तुकाराम महाराजांचं एक मोठं असं मंदिर बांधलेलं आहे आणि त्या महादेवाचं पण एक मंदिर आहे. तर ह्या मंदिरात ना एका कोपऱ्याला आम्ही दर्शनाला उभारलो होतो. तर तिथं उभारल्या उभारल्या एक एक लक्ष गेलं आमचं भिंतीवर, कंटिन्यू त्या भिंतीतून पाणी येतं की विचार सगळे दर्शनाला आलेले त्या भिंतीलाच हात लावून बघायचे की पाणी कुठून येत असेल म्हणून, कारण सगळ्यालाच विचार येत होता की पाणी तेवढं कमी आहे बाई देवाचं, बघल तेवढं कमी आहे, ऐकल तेवढं कमी आहे, मग काय तर. आता इथं 14 दिवस समाधी घेतली होती का त्यांनी, तर आम्ही मधलं दर्शन घेतलं तुकाराम महाराजांच्या पालखीचं, महादेवाच्या पिंडीचं वगैरे दर्शन घेतलं आणि तिथून बाहेर आलो. तर बाहेर आल्याच्यानंतर तुकाराम महाराजांची फेटा होता, तर तो फेटा इतका मोठा बनवून ठेवला होता ना, त्यांचा फेटा, पुन्हा टाळ, मृदुंग, त्यांचा ढोलकी, वीणा, सगळं सगळं इथं ठेवलं होतं. तुकाराम महाराजांचं होतं का नवीन आणून ठेवलं होतं का एवढं काही माहीत नाही, कारण नवीनच दिसत होतं सगळं. तर ते काचामध्ये ठेवलं होतं तिथं. आणि नंतर इथं मध्ये पालखी होती, तर त्या पालखीचं पण दर्शन घेतलं. आणि तिथून आत्ता आलो आहे तुकाराम महाराजांच्या घरी, जिथं त्यांचं घर होतं मेन, तुकाराम महाराजांचं जन्मस्थान होतं. आणि इथे ना 10 खांबे होते सागवानी लाकडाचे बनवलेले. तर विचार करा, 10 वर्षापूर्वीचं घर आहे, अजूनसुद्धा खांबे जशाला तसे होते इथले. तर इथून मग पाठीमागं थोडंसं गेलं ना तर तिथं त्यांचं स्वयंपाक वगैरे बनवायचं घर होतं. आणि ही जे आहे तर तुकाराम महाराजांच्या घरी सावकारी करत होते. तर कदाचित माणसं जी येणारे असतात तर त्यांच्या बसण्या उठण्यासाठी हॉल म्हणता येईल आपल्याला, तर ते स्थान होतं. आणि पाठीमागल्या जे 2 रूमा आहेत, ह्या बघा पडक्या रूमा इकडं आहेत, तर ते त्यांचं राहतं घर होतं, म्हणजे स्वयंपाक वगैरे बनवायचं हे इटांचं. चला आता इथून आम्ही घरी निघालो आहे, बाजार करायचा होता, बाजार वगैरे करतो. बाय.